मस्त बाहेर पाऊस आणि रात्रीच्या जेवणात गरमागरम जबरदस्त असा अंडा लबाबदार आणि त्यासोबत बटर रोटी असा एकदम साधा सोपा आणि तेवढाच चांगला असा बेत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अंड्याची नवीन रेसिपी. बरेचदा काय होतं की आपण घरामध्ये अंडा करी किंवा अंडा भुर्जी एकदम साध्या पद्धतीनेच करत असतो, तर तीच तीच पद्धतीने केलेली पण अंड्याची भाजी आपल्याला नकोशी वाटते. तर आज माझ्या घरी पण अंड्याची नवीन पद्धतीची भाजी करायची डिमांड होती. मग म्हटलं घरातील साधे मसाले वापरून एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट होईल अशी एखादी भाजी करावी. मग ठरवलं की अंडा लबाबदार करायचा. तर अंडा लबाबदार करायला मोजके साधे मसाले लागतात आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात सुद्धा आपण ते करू शकतो. पण अंडा लबाबदार इतका छान दिसायला दिसतो आणि चवीला पण एवढा छान लागतो की तो बघता क्षणीच आपल्याला खायची पण इच्छा होते. तुम्ही जर यापूर्वी कधी अंडा लबाबदार केला नसेल तर आजची ही रेसिपी बघा आणि नक्की एकदा करून बघा. पण त्याआधी जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अंडा लबाबदार करण्यासाठी सर्वात आधी मी इथे 4 अंडी घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये 10 ते 12 काजू भिजत टाकलेले आहे आणि 2 मध्यम आकाराची टोमॅटो घेतलेले आहे. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला भिजलेले काजू टाकायचे आहेत. काजू भिजवून घेतली की त्याची पेस्ट पण छान होते आणि नंतर टोमॅटोचे बारीक तुकडे करून भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आता याचं झाकण झाकून आपल्याला याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, इथे आपली टोमॅटो आणि काजूची पेस्ट पण तयार झालेली आहे आणि त्याला रंग पण छान आलेला आहे. नंतर आपल्याला अंडा लबाबदार करण्यासाठी एक अशी पसरट कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये अंडा लबाबदार करण्यासाठी जेवढं आपल्याला तेल पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. मी इथे 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. नंतर तेल गरम झालं की सर्वात आधी आपल्याला मोठी मसाला वेलची टाकायची आहे एक, नंतर छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 साधी वेलची आणि 1 तेजपान. नंतर टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. हे हलकंसं परतून झालं की त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते आणि अंडा लबाबदार करण्यासाठी एकदम बारीक असा कांदा चिरलेला पाहिजे. जर कांदा बारीक चिरला नाही तर मग तुम्हाला तो कांदा किसून पण घेता येतो. आता तो कांदा पूर्ण टाकून झाला की त्यामध्ये 1 चमचा आपल्याला बटर टाकायचा आहे.
बटरनी अंडा लबाबदारला चव पण छान येते. आणि हा कांदा आता आपल्याला मध्यम गॅसवरती तांबूस रंगाचा होतपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा तांबूस रंगाचा परतून झाला की त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती छान परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये 1 चमचा धणे जिरेची पावडर, 1 चमचा साधं लाल तिखट आपल्याच आवडीनुसार, थोडीशी हळद आणि टोमॅटो काजूची पेस्ट हे सगळं टाकून द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे मसाले आपल्याला छान मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडीशी कसुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला. या स्टेजलाच हे दोन्ही पण आपल्याला टाकायचं आहे. त्याचा जो फ्लेवर असतो तो मग भाजीला छान येतो. आणि आता हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. ते परतून झाल्यानंतर जे मिक्सरच्या भांड्याचं पाणी होतं ते मी इथे टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी टाकायचं आहे. मी साधारणपणे 1.5 वाटीसारखं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता की ही ग्रेव्ही आता मस्त अशी आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याला रंग पण सुरेख आलेला आहे. त्याच्यावरती आता झाकण झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिट फक्त मंद गॅसवरती ही ग्रेव्ही होऊ द्यायची आहे. झाकण उघडून बघूया. बघा, ग्रेव्हीचा दाटसरपणा पण खूप छान आलेला आहे आणि हलकासं त्याला वरती तवंग पण आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला अंडी एक एक फोडून अशी टाकायची आहे. डायरेक्ट अंडी फोडून न टाकता वाटीमध्ये फोडून घ्यायची आणि नंतर एक एक करून आपल्याला अगदी काहीशा अंतरावरती ते ग्रेव्हीमध्ये टाकत जायचं आहे. आणि हे अंडी ग्रेव्हीमध्ये सोडताना अगदी हळूवारपणे आपल्याला हे सोडायचे आहेत. आता इथे चारही अंडी ग्रेव्हीमध्ये सोडून झालेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरती तुम्ही मिरेपूड पण टाकू शकता, पण मी इथे टाकलेली नाहीये. नंतर आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांना पण असं कट करायचं आहे मधून आणि मग त्या ठेवायच्या आहेत. आता याच्यावरती झाकण झाकून आपल्याला 10 ते 15 मिनिट मंद गॅसवरती असंच अंडे छान शिजू द्यायचे आहे.
झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की अंडा लबाबदार मस्त असा दिसतो आहे. अंडे पण एकदम मस्त दिसत आहेत आणि त्याला तवंग पण एकदम छान आलेला आहे. भाजीचा रंग पण सुंदर दिसतो आहे आणि एकदम परफेक्ट असा आपला अंडा लबाबदार झालेला आहे. तो आता आपल्याला सर्व करायचा आहे आणि हा अंडा लबाबदार वाढताना आपल्याला अलगदपणे हळूवारपणे काढूनच असा एक एक करूनच वाढायचा आहे. सर्व करताना मी इथे त्याची ग्रेव्हीसुद्धा घेतलेली आहे, त्याच्यामुळे इथे थोडंसं असं तेल बाहेर निघालेलं आहे. हा अंडा लबाबदार तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पोळी किंवा रोटीसोबत तुम्ही खाऊ शकता, एकदम अप्रतिम वाटतो. तर अशा पद्धतीने आज आपण अंडा लबाबदार केलेला आहे. जर तुम्ही यापूर्वी कधी अंडा लबाबदार केला नसेल तर नक्कीही आजची रेसिपी ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.